बातमी आहे आता शिवस्मारकाच्या भूमिपूजन सोहळ्याची, ज्याच्यामध्ये राजकीय मानापमानाचं नाट्य सुरू झालंय. शिवस्मारकाच्या भूमिपूजन सोहळ्याला सगळं सन्मानपूर्वक जर काही होत असेल तर सोहळ्याला उपस्थित राहीन असं Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. येत्या 24 तारखेला अरबी समुद्रामध्ये शिवस्मारकाचं भूमिपूजन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यासाठी येणार आहेत, पण या कार्यक्रमात मोदींशेजारी उद्धव ठाकरेंना खुर्ची द्यावी असं यासाठी शिवसैनिक आग्रही आहेत. चांगल्या कामासाठी आमचा नेहमीच पाठिंबा राहिलाय, मी आणि मुख्यमंत्री सतत संपर्कात आहोत असं सांगून शिवस्मारकाच्या भूमिपूजनाला हजेरी लावण्याचे संकेत उद्धव ठाकरेंनी दिलेले आहेत. येत्या फेब्रुवारीमध्ये Mumbai सह 10 महापालिकांच्या निवडणुका आहेत आणि या पार्श्वभूमीवर शिवस्मारकाचं भूमिपूजन होत आहे. त्यामुळे अर्थातच राजकीयदृष्ट्या संवेदनशील आणि महत्त्वाचा असलेल्या विषयामध्ये श्रेय घेण्यासाठी Shivsena आणि भाजप या मित्रपक्षांमध्ये जुंपणार हे नक्की. दरम्यान शिवस्मारकाला कोळी बांधवांनी Mumbai चा विरोध केला आहे. काल त्यांनी एक सभा पण घेतली होती, त्यामुळे या बांधवांशी चर्चा करून त्यांची मतं अगोदर जाणून घ्यायला हवीत अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली आहे. ते रत्नागिरीमध्ये आज बोलत होते. तसंच मुंबई नागपूर महामार्गावर जमीन द्यायला काही शेतकऱ्यांनी विरोध केलाय, कारण त्या जमिनी सुपीक आहेत. त्या शेतकऱ्यांना सुद्धा उद्धव ठाकरे स्वतः भेटणार आहे असं समजतंय. प्रस्तावित मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर शहापूरच्या शेतकऱ्यांनी हा विरोध दाखवला या प्रकल्पाला. या प्रकल्पामुळे सुपीक जमीन जात असल्याचा दावा शेतकऱ्यांकडून केला जातोय, म्हणून उद्धव ठाकरे त्यांना भेटणार आहेत असं ते म्हणतात.
की तिथे काही कोळी बांधव जे आहेत ते सुद्धा त्यांचा आवाज थोडासा ते त्यांचं जे काही म्हणणं आहे ते ऐकून घ्यायला पाहिजे. आणि चांगलं जर का काम आपल्याला करायचं असेल, जसं समृद्धीचा मार्ग आहे, शेतकरी म्हणतात की आमच्या सुपीक जागा घेऊ नका, तसं कोळी बांधवांचा सुद्धा जो काही प्रश्न आहे त्याच्यात सुद्धा गांभीर्याने लक्ष देऊन त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं गेलं पाहिजे.
दरम्यान जे शिवस्मारकाचं भूमिपूजन होणार आहे Mumbai मध्ये 24 तारखेला, यासाठी शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या एकूण 19 ठिकाणाहून राज्यभरातल्या माती आणि पाणी तिथं आणण्यात येणार आहे. ही ठिकाणं कोणती कोणती आहेत आणि या ठिकाणांचं महत्त्व काय आहे ते पण आपण एकदा पाहूयात. शिवनेरी, शिवाजीराजांचा जन्म तिथं झाला म्हणून शिवनेरी, पन्हाळा महत्त्वाची लढाई झाली, त्यानंतर राजगड राज्याची प्रथी राजधानी, त्यानंतर प्रतापगड शिवप्रताप दिन तिथं साजरा केला तो, शिखर शिंगणापूर साताऱ्याजवळचं एक महत्त्वाचं ठिकाण, तुळजापूर महाराष्ट्राचं कुलदैवत, सिंदखेड राजा जिजाऊंची नगरी, त्यानंतर कराड पश्चिम महाराष्ट्रातलं, सोबत जेजुरी कारण तिथला खंडोबा महत्त्वाचा, देहू आणि त्यानंतर आळंदी महत्त्वाची तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातली, रामटेक नाशिकजवळचं, त्यानंतर वेळूर, त्यानंतर प्रकाशा आणि नाशिक उत्तरकाशी जिला म्हटलं जातं, त्यानंतर आग्रा कारण शिवाजी महाराज तिथं होते, तंजावरलाही महाराज गेले होते, श्रीशैलम दक्षिणेतली आणि उत्तरेकडची सुद्धा महाराष्ट्राबाहेरची काही महत्त्वाची ठिकाणं, तिथली मातीही आणि पाणी तिथं आणलं जाणार आहे.
दरम्यान राज्यातल्या भाजप सरकारनं हा मुद्दा खूप महत्त्वाचा केला आहे, प्रतिष्ठेचा केला आहे शिवस्मारकाचा. शिवस्मारकाच्या भूमिपूजन कार्यक्रमाला राज्यभर सगळीकडे प्रसिद्धी मिळावी यासाठी सगळी शासकीय यंत्रणा मुळी कामालाच लागली आहे. 24 डिसेंबरला मोदींच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाचे फ्लेक्स जे आहेत ती सगळी सरकारी कार्यालयं, रेशनची दुकानं, शाळा, महत्त्वाच्या ठिकाणी, कॉलेजेस सगळीकडे लावावीत मोठ्या अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी या संदर्भात व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना तसे आदेश दिलेत. याकरता येणाऱ्या सगळ्या खर्चासाठी जो निधी आहे तो उपलब्ध करून दिला जाईल असंही सरकारच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय. कोणत्याही परिस्थितीत हे फ्लेक्स 20 डिसेंबरपासून लागलेले असतील याची खात्रीही करण्याची जबाबदारी आणि सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या.